गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील मानाचे पाच गणपती पाहणार आहोत. पुण्यातला मानाचा पाचवा गणपती आहे केसरी गणपती, अर्थात केसरीवाड्यातील गणपती. इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी सर्वप्रथम सर्व जनतेने एकत्र यावे यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. मात्र त्यांनी सुरू केलेल्या या उत्सवाने एक मोठे रूप धारण केले असून आता संपूर्ण राज्यात गणेशोत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. केसरी संस्थेचा हा गणेशोत्सव अठराशे चौऱ्याण्णव पासून विंचुरकर वाड्यात सुरू झाला. त्यावेळी लोकमान्य टिळक हे विंचुरकर वाड्यात राहत होते. नंतर एकोणीसशे पाच साली टिळकांनी सयाजीराव गायकवाड यांच्याकडून त्यांचा गायकवाड वाडा विकत घेतला. त्यानंतर या वाड्यात केसरी संस्थेचा गणेशोत्सव सुरू झाला. या उत्सवात लोकमान्य टिळकांची व्याख्याने होत असत. त्या काळापासून चालत आलेली गणपतीची मिरवणूक आजही पालखीतून काढण्याची परंपरा सुरू असून इतक्या वर्षांनंतर देखील त्यामध्ये कोणताही खंड पडलेला नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये इथली मूर्ती संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमधील वर्णनाप्रमाणे तयार करण्यात आली. हा गणपती केळकर रोड, नारायणपेठ या ठिकाणी आहे. पुण्याचा मानाचा चौथा गणपती म्हणजेच तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती. हा गणपती त्याच्या उंचच्या उंच मूर्तीसाठी ओळखला जातो. महिलांचे आवडते खरेदीचे ठिकाण म्हणजेच तुळशीबागेच्या मध्यभागी या गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. दक्षित तुळशीबागवाले यांनी एकोणीसशे साली या गणेशोत्सवाची सुरुवात केली. विशेष म्हणजे ही मूर्ती फायबरची आहे. ज्येष्ठ मूर्तिकार डी एस खटावकर हे अनेक वर्षांपासून या गणपतीची आरास करायचे. आता त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा हे काम करतो. पुण्यातील हलत्या देखाव्यांची सुरुवात श्री तुळशीबाग गणपती मंडळानेच केली. हा गणपती तुळशीबाग या ठिकाणी आहे. पुण्यातील मानाचा तिसरा गणपती म्हणजेच गुरुजी तालीम मंडळाचा गणपती. सुरुवातीला हा गणपती तालमीमध्ये बसवला जायचा, पण आता तालीम अस्तित्वात नाही. आता मंडपातच गणेशोत्सव साजरा केला जातो. अठराशे सत्त्याऐंशी सालीच या गणपतीचा उत्सव सुरू झाला. या उत्सवाचा पाया रचला तो भिकू शिंदे, नानासाहेब खाजगीवाले, शेख कासम वल्लाद यांनी. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून हा गणपती ओळखला जातो. हा गणपती लक्ष्मी रोडवरती आहे.
पुण्यातील मानाचा दुसरा गणपती म्हणजेच तांबडी जोगेश्वरी गणपती. भाऊ बेंद्रे यांनी बुधवार पेठेतील या गणेशोत्सवाला सुरुवात केली. तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची दुसरी ग्रामदेवता मानली जाते आणि याच मंदिराच्या परिसरात गणपतीची ही मूर्ती असल्याने देवीच्या नावाने हा गणपती ओळखला जातो. हे मंदिर कसबा गणपतीच्या जवळ आणि अगदी मध्यवस्तीत आहे. आधी गणपतीची प्रतिष्ठापना तांबडी जोगेश्वरी मंदिरात केली जात असे. दोन हजार सालापासून मंदिराच्या बाहेर मंडपात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येते. पुण्यातील मानाच्या गणपतींचे आणि इतर काही मोठ्या गणपतींचे दरवर्षी विसर्जन करण्याची पद्धत नाही, पण तांबडी जोगेश्वरी गणपतीच्या मूर्तीचे दरवर्षी विसर्जन केले जाते आणि दरवर्षी नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येते. पुण्याचे ग्रामदैवत म्हणून ओळखला जाणारा कसबा गणपती हा पुण्यातील मानाचा पहिला गणपती आहे. शनिवारवाड्याच्या जवळ शहराच्या मध्यवस्तीत कसबा पेठ येथे कसबा गणपतीचे पेशवेकालीन मंदिर आहे. या मंदिराला चौदाशे वर्षांचा इतिहास आहे. विशेष बाब म्हणजे कसबा गणपतीची ही मूर्ती तांदळा स्वरूपात आहे. तांदळा स्वरूप म्हणजे ही मूर्ती घडवण्यात येत नाही. आठवड्यातून दोन वेळा या मूर्तीला शेंदूरलेपन केले जाते. या गणपतीच्या डोळ्यात हिरे आहेत. ही मूर्ती स्वयंभू असून साडेतीन फूट उंचीची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे. सोळाशे छत्तीसमध्ये जेव्हा शहाजीराजांनी लाल महाल बांधला तेव्हा त्याच्या बाजूलाच जिजामातांनी या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. अठराशे त्र्याण्णव साली कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली. पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ कसबा गणपतीपासूनच होतो. पारंपरिक वेशभूषा, खांद्यावर पालखी घेऊन ढोलताशांच्या गजरात लक्ष्मी रस्त्यावरून या मूर्तीची मिरवणूक काढली जाते. नंतर या मूर्तीचे नदीमध्ये विसर्जन केले जाते. तर मित्रांनो, हे होते पुण्यातील मानाचे पाच गणपती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.